नमस्कार मित्रांनो, राधानगरी तालुक्यातून धरणाची ब्रेकिंग न्यूज येते आहे आणि राधानगरी धरणाचे 7च्या 7 गेट ओपन झालेला असून धरणातून एकूण 11,500 इतका क्युसेक पाणी भोगावती नदीपात्रात सुरू असल्या कारणामुळे नदीकाठी लोकांना सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे. तुम्ही आता पाहू शकता की राधानगरी धरणाचे 7च्या 7 दरवाजे या ठिकाणी ओपन झालेले आहे. मला वाटते की ऑगस्ट महिन्यातले आणि या वर्षीतले पहिल्याच हे 7 दरवाजे उघडलेले आहे. तरी 11,500 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू असल्या कारणामुळे नदीकाठील लोकांना, संपूर्ण लोकांना, नागरिकांना इशारा देण्यात आला आहे की नदीकाठील लोकांना सतर्क राहावे. हा न्यूज शाहीकडून सुद्धा इशारा देण्यात आला आहे. तुम्ही आता पाहू शकता की 7च्या 7 दरवाजे नदीकाठी राधानगरी धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असाच आहे. अजून सुद्धा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे नम्रतेची विनंती आहे की संपूर्ण नागरिकांना की नदीकाठील सर्व लोकांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यात येत आहे. पावसाचा जोर अजून देखील कायम आहे. असाच पाऊस राहिल्यास सुद्धा मला वाटतं की पूर येण्याची दाट शक्यता आहे. तरी नदीकाठील संपूर्ण जे नागरिक आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी न्यूज शाहीकडून सुद्धा देण्यात येत आहे.